नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नाशिक सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. अतिवृष्टीचा फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन भिजलेली आहे. अशा परिस्थितीत आता येत्या काही काळामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारने योग्य वेळेस योग्य ती मदत जाहीर करणे अपेक्षित आहे, परंतु अजूनही मदत न केल्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना व्यवस्थित लक्ष दिले नसल्याचं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे लक्ष असणार आहे. त्याचबरोबर नुकसान झालेलं आहे, या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात बसलेला आहे. जवळजवळ पन्नास ते साठ टक्के महाराष्ट्रातील एकूण सोयाबीन खराब झालेले आहे. येत्या काही दिवसामध्ये जर सोयाबीनला चांगले बाजारभाव मिळाले यात काही शंका नाही, कारण आवक जर बघितली तर आता मोठ्या प्रमाणात घटणार आहे. परंतु जे नुकसान झाले आहे याची भरपाई कधी मिळणार याकडे सर्व शेतकरी आशा लावून बसलेले आहेत. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये अकोला मार्केटमध्ये दोनशे नव्वद क्विंटल आवकले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये अकोला या ठिकाणचा सोयाबीन मार्केटचा रेट आहे. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच. वाशिम मार्केट नऊशे त्रेसष्ट क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट दोन रुपये वाशिम या ठिकाणचा आजचा सोयाबीनचा मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, अमरावती नऊशे सहा क्विंटल अवकाले एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच लातूर सतराशे सत्तर क्विंटल अवकाले अडतीसशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपण जर बघितलं तर जालना अकराशे सत्तावीस क्विंटल अवकाले अडतीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सुद्धा लेटेस्ट अपडेटेड रेट यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अहिल्यानगर चार हजार दोनशे, त्याचबरोबर अमरावती चार हजार दोनशे ते चारशे रुपये, बुलढाणा चार तीनशे चार पाचशे रुपये, लातूर चार चारशे ते चार सहाशे रुपये. महाराष्ट्रामध्ये आज लातूर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव आपल्याला चार हजार सहाशे रुपये पाहायला मिळाला. अमरावती चार चारशे चार पाचशे रुपये, तसेच नाशिक चार चारशे पंधरा रुपये, वाशिम चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार पाचशे रुपये, यवतमाळ चार हजार पाचशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचे latest soyabean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.